SS Gaikwad या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण पोलीस भरती PYQ अभ्यास करत आहोत. विषय चालू आहे आपला भारतीय संविधान. आजचा टॉपिक आहे आपला उच्च न्यायालय. प्रश्न क्रमांक 1, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोठे आहे? मुंबई लोहमार्ग शिपाई पोलीस भरती 2024चा हा प्रश्न आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नागपूर या ठिकाणी आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ पणजी गोवा येथे आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर पूर्वीचे औरंगाबाद येथे एक आहे आणि नागपूर या ठिकाणी आहे. आणि नवीन कोल्हापूर या ठिकाणी स्थापन सध्या सर्किट बेंच म्हणून झालेलं आहे, परंतु त्याला लवकरच एक खंडपीठ म्हणून मान्यता मिळणार आहे कोल्हापूर येथे. म्हणून बाकीचे पर्याय या ठिकाणी चुकीचे आहेत. पुणे, नाशिक आणि हे नाणे नाही, हे ठाणे होतं पर्यायामध्ये. तर ठाणे येथे, पुणे येथे, नाशिक येथे मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न घेण्या अगोदर आपण काही महत्त्वाच्या मुंबई उच्च न्यायालयासंदर्भामध्ये महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये कसाही प्रश्न आला तरी आपला तो सुटला पाहिजे. मग मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना ही 14 ऑगस्ट 1862 झाली. येथे ध्यानात ठेवा, 1862मध्ये बॉम्बे, मद्रास आणि कलकत्ता या तिन्ही उच्च न्यायालयाची स्थापना 1862लाच झालेली आहे. या ठिकाणी तारीख ध्यानात ठेवा, मुंबई उच्च न्यायालय स्थापना तारीख 14 ऑगस्ट 1862. त्यानंतर सध्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत आलोक आराधे. आलोक आराधे हे मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश होण्यापूर्वी ते तेलंगणा उच्च न्यायालयाच्या मध्ये त्यांनी न्यायाधीश म्हणून काम पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र कोणते आहेत? तर महाराष्ट्र, गोवा आणि दादरा नगर हवेली दमन दीव हे केंद्रशासित प्रदेशामध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायदानाचं ते एक क्षेत्र आहे. की मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोठे आहे? तर पणजी या ठिकाणी, गोव्याची राजधानी पणजी. त्यानंतर नागपूर विदर्भामध्ये आहे आणि छत्रपती संभाजीनगर पूर्वी याला औरंगाबाद म्हणून ओळखायचे. त्यानंतर सध्या 1 ऑगस्ट 2025 रोजी भारत राजपत्रामध्ये घोषणा करण्यात आली की कोल्हापूर या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच स्थापन केल्या जाईल. आणि सध्या इथे महत्त्वाचं ध्यानात ठेवायचा फरक आपल्याला पुढे पाहणार आहोत. सर्किट बेंच आणि खंडपीठ यामधील फरक आपण पाहणार आहोत पुढे. तर सध्या कोल्हापूर या ठिकाणी सर्किट बेंच म्हणून स्थापना करण्यात आलेली आहे आणि त्याला लवकरच एक खंडपीठ म्हणून मान्यता मिळेल. हे जे काही सर्किट बेंच आहे आणि एक जे काही खंडपीठ आहे यामध्ये फरक काय असतो? तर सर्किट बेंच हे एक तात्पुरत्या स्वरूपासाठी स्थापन केले जाते. वर्षातील काही ठराविक कालावधीसाठी तेथे न्यायाधीश बसतात. न्यायदानाची प्रक्रिया सुलभ व जास्तीत जास्त लोकांपर्यंत चांगल्या प्रकारे पोहोचावी या उद्देशाने सर्किट बेंच स्थापन केले जातात. यासाठी राज्य पुनर्रचना कायदा 1956च्या कलम 51(3) अंतर्गत मुख्य न्यायाधीशांतर्फे राज्यपालाच्या परवानगीने याची स्थापना केली जाते सर्किट बेंचची. परंतु खंडपीठ हे कायमस्वरूपी उच्च न्यायालयाचे महत्त्वाचे स्थान असते. त्या ठिकाणी वर्षाचे 12 महिने कायमस्वरूपी न्यायाधीश बसतात आणि महत्त्वाच्या न्यायिक प्रक्रियेबद्दल तेथे न्यायनिवाडे केल्या जातात.
संविधानिक तरतुदी असो, महत्त्वाचे कायदेविषयक तरतुदी असो, तर त्या सर्वांच्या बाबतीत खंडपीठामध्ये न्यायनिवाडा केला जातो. परंतु खंडपीठ म्हणून स्थापना होण्यासाठी राज्य पुनर्रचना कायदा 1956च्या कलम 51(2) अंतर्गत व संविधानाची कलम 214 अंतर्गत, एक 214 हे राज्यातील उच्च न्यायालयाच्या स्थापनेसंदर्भामध्ये तरतूद आहे. मग ह्या दोन्हींच्या तरतुदी अंतर्गत राज्य पुनर्रचना कायदा 1956 कलम 51(2) व संविधानाची कलम 214 अंतर्गत भारताचे सरन्यायाधीश राष्ट्रपतीच्या परवानगीने हे स्थापनेची तरतूद करतात. त्यानंतर मग केंद्र शासनाच्या राजपत्रामध्ये राष्ट्रपती घोषित करतात त्या स्थापनेबद्दल. तर हा प्रमुख फरक सर्किट बेंच व खंडपीठामध्ये आहे, हे ते ध्यानात ठेवायचं आहे. मग आता कोल्हापूर सर्किट बेंच जे स्थापन झालेलं आहे त्याचे उद्घाटन कोणी केले असा प्रश्न विचारला जाईल येणाऱ्या भरतीसाठी. तर ते 17 ऑगस्ट 2025ला भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी त्याचं उद्घाटन केलेलं आहे. आणि कोल्हापूर सर्किट बेंचाचं कामकाज हे 18 ऑगस्ट 2025 पासून सुरू झालेलं आहे. त्यानंतर हे कोल्हापूर सर्किट बेंच हे 6 जिल्ह्यांसाठी काम करणार आहे. त्यामध्ये कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली, रत्नागिरी व सिंधुदुर्ग असे 6 जिल्हे या कोल्हापूर सर्किट बेंचच्या अधिकार क्षेत्रामध्ये असणार आहेत. प्रश्न क्रमांक 2, पुढीलपैकी कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही हे विचारले आपल्याला. वाशिम भरती 2024चा प्रश्न आहे. छत्रपती संभाजीनगर येथे खंडपीठ आहे, नागपूर येथे देखील खंडपीठ आहे व पणजी येथे देखील खंडपीठ आहे. नवी मुंबई येथे मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही. मुंबई हे उच्च न्यायालयाचे प्रमुख स्थान आहे, परंतु नवी मुंबई येथे त्याचे कुठलेही खंडपीठ नाही, म्हणून या ठिकाणी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 4, नवी मुंबई. प्रश्न क्रमांक 3, अंदमान व निकोबार या केंद्रशासित प्रदेशासाठी उच्च न्यायालय कोणते आहे? धाराशिव भरती 2024चा प्रश्न आहे. तर अंदमान निकोबार या द्वीपसमूहांसाठी कोलकाता उच्च न्यायालयच काम करते, म्हणून या ठिकाणी योग्य उत्तर येतं कोलकाता. तर पुढे आपण हे चेन्नई उच्च न्यायालय, गुवाहाटी उच्च न्यायालय याबद्दल माहिती सविस्तर पाहणार आहोत पुढच्या स्लाइडमध्ये. सध्या भारतामध्ये एकूण 25 उच्च न्यायालय आहेत, हे आकडा ध्यानात ठेवायचा आहे. सर्वप्रथम कोलकाता उच्च न्यायालयाची स्थापना 1862ला झालेली आहे. त्या कोलकाता उच्च न्यायालयाचे क्षेत्र येतं पश्चिम बंगाल व अंदमान निकोबार बेट समूह. कोलकाता उच्च न्यायालयाचे एक सर्किट बेंच आहे. ज्या प्रकारे कोल्हापूर एक सर्किट बेंच म्हणून स्थापन झालं, कोलकाता उच्च न्यायालयाचे एक सर्किट बेंच आहे श्री विजयापुरम या ठिकाणी. तर हे देखील नाव ध्यानात ठेवा, श्री विजयापुरम हे अंदमान निकोबार बेटांची राजधानी जुनी पोर्ट ब्लेअर जे होतं, पोर्ट ब्लेअर, त्याचंच नामकरण करून सध्या श्री विजयापुरम असं नाव ठेवलेलं आहे. तर या ठिकाणी कोलकाता उच्च न्यायालयाचे एक सर्किट बेंच आहे. त्यानंतरचं उच्च न्यायालय महत्त्वाचं आपल्याला माहिती पाहिजे. मद्रास उच्च न्यायालयाची स्थापना देखील 1862ला झालेली आहे. त्याचं क्षेत्र आहे तमिळनाडू व पुदुचेरी या केंद्रशासित प्रदेशासाठी. आणि मद्रास उच्च न्यायालयाचं खंडपीठ मदुराई या शहरामध्ये आहे. केरळ उच्च न्यायालय स्थापना 1958. आणि केरळ उच्च न्यायालयाचे क्षेत्र येतं केरळ व लक्षद्वीप बेट समूह. या ठिकाणी अंदमान निकोबार बेट समूहासाठी उच्च न्यायालय कोलकाता आहे. पुदुचेरी केंद्रशासित प्रदेशासाठी उच्च न्यायालय मद्रास उच्च न्यायालय आहे व लक्षद्वीप बेट समूहासाठी उच्च न्यायालय हे केरळचे उच्च न्यायालय आहे. या ठिकाणी हे ध्यानात ठेवा, दिल्ली या केंद्रशासित प्रदेशासाठी स्वतंत्र दिल्ली उच्च न्यायालय आहे हे आपल्याला माहिती पाहिजे. त्यानंतर गुवाहाटी उच्च न्यायालय, गुवाहाटी आसाममधील एक शहर आहे. हे उच्च न्यायालयाची स्थापना 1948ला झाली. गुवाहाटी उच्च न्यायालयाचे क्षेत्र येते आसाम, अरुणाचल प्रदेश, मिझोराम व नागालँड. आणि गुवाहाटी उच्च न्यायालयाचे काही खंडपीठ आहेत, ते खंडपीठ आपल्याला माहिती पाहिजे. इटानगर अरुणाचल प्रदेशची राजधानी या ठिकाणी एक खंडपीठ आहे. ऐझवाल मिझोरमची राजधानी या ठिकाणी एक खंडपीठ आहे आणि कोहिमा नागालँडची राजधानी या ठिकाणी देखील गुवाहाटी उच्च न्यायालयाचं खंडपीठ आहे. आसामची राजधानी दिसपूर आहे, येथे हा फरक ध्यानात ठेवायचा आहे, परंतु गुवाहाटी येथे उच्च न्यायालय आहे. त्यानंतर पंजाब व हरियाणा उच्च न्यायालय आपल्याला माहिती पाहिजे. याची स्थापना 1875ला झाली. पंजाब व हरियाणा उच्च न्यायालयाचे स्थान आहे चंदीगड या ठिकाणी. चंदीगड हे केंद्रशासित प्रदेश आहे व पंजाब व हरियाणाची संयुक्त राजधानी देखील आहे. पंजाब हरियाणा उच्च न्यायालयाचे जे काही क्षेत्र आहे ते पंजाब हरियाणा या राज्य व चंदीगड या केंद्रशासित प्रदेशासाठी आहे. प्रश्न क्रमांक 4, भारतीय राज्यघटनेच्या रिकामी जागा व्या कलमानुसार प्रत्येक घटक राज्यात एक उच्च न्यायालय असते अशी म्हणजे कोणत्या कलमांतर्गत तरतूद आहे? प्रत्येक घटक राज्यात एक उच्च न्यायालय असण्याची तरतूद कोणत्या कलमांतर्गत आहे? तर नागपूर भरती 2021चा हा प्रश्न आहे. तर या ठिकाणी 124 हे कलम सर्वोच्च न्यायालयाच्या स्थापनेसंदर्भामध्ये आहे, म्हणून हा पर्याय चुकीचा आहे. या ठिकाणी 368 भाग 20 संविधानाच्या भाग 20 मध्ये 368 कलम आहे, घटनादुरुस्ती संदर्भासाठी कलम आहे, म्हणून हा देखील पर्याय 3 चुकीचा आहे. आणि पर्याय क्रमांक 4 370 हे कलम जम्मू काश्मीरसाठी तात्पुरत्या त्यामध्ये तरतुदी होत्या ज्या 2019ला केंद्र सरकारने रद्द केलं आणि कलम 370 रद्द करून जम्मू काश्मीरचा राज्याचा दर्जा काढून घेण्यात आला व त्याला केंद्रशासित प्रदेशामध्ये तब्दील करण्यात आलं. जम्मू काश्मीरचा राज्याचा दर्जा रद्द करून त्या ठिकाणी जम्मू काश्मीर व लडाख हे दोन केंद्रशासित प्रदेश स्थापन करण्यात आले. पुढे प्रश्न क्रमांक 5, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश राजीनामा द्यावयाचा असल्यास त्याने तो कोणाकडे सादर करावा लागतो? नवी मुंबई भरती 2017चा प्रश्न आहे. सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आपला राजीनामा राष्ट्रपतींनाच देतात, म्हणून या ठिकाणी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 4, राष्ट्रपतींना ते राजीनामा आपला देतात. बाकीचे पर्याय या ठिकाणी चुकीचे आहेत. सर्वोच्च न्यायालय उच्च न्यायालय न्यायाधीशांची नियुक्ती राष्ट्रपतीच करतात. सर्वोच्च न्यायालय उच्च न्यायालय न्यायाधीश राजीनामा राष्ट्रपतीकडे दिला जातो. या ठिकाणी महत्त्वाचा फरक येतो शपथ घेत असताना. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना शपथ राष्ट्रपती देतात, परंतु उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना शपथ हे राज्यपाल देतात. फक्त शपथ देत असतानाच सर्वोच्च न्यायालयाच्या ठिकाणी राष्ट्रपती, उच्च न्यायालयाच्या ठिकाणी राज्यपाल येतो, परंतु नियुक्ती आणि राजीनाम्याच्या वेळी हे राष्ट्रपतीच उत्तर आलं.